आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील आत्मा मलिक सत्संग परिवार व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने ओम गुरुदेव कुटिया येथे विश्वात्मक जंगलीदास महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्ताने अनंत चतुर्दशीच्या शुभदिनी कुटियासमोर भव्य रांगोळी काढण्यात आली होती. सत्संग मंडळ, ग्रामस्थ व महिलांकडून सुंदर भजन, माऊलींवरून सुंदर चालीवर गाणे, दाभाडी येथील आत्मा मलिक परिवारातील भगिनींकडून महाराजांविषयी अनुभव उपस्थित यांना सांगितले. त्याचबरोबर आत्मा मालिक परिवारातील गेल्या पंचवीस वर्षांपासून गुरुबंधू असलेले संदीप वाघ यांनी विश्वात्मक कार्यातील जुनी शेमळीत सुरुवातीचा मनाला भिडण्यासारखा प्रसंग सांगितला. सबका मालिक आत्मा या जयघोषाने कुटिया परिसर दुमदुमला होता. आत्मा मालिक ध्यानपीठ कोकणठाम येथे दरवर्षी साजरा होणारा प्रकट दिन यावेळी माऊलींच्या आदेशानुसार आत्मा मालिक सत्संग मंडळ असलेल्या गावांमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. शेमळी आत्मा मालिक सत्संग मंडळाच्या वतीने जंगलीदास माऊली यांच्या प्रकट दिनानिमित्ताने गुरुबंधू सरपंच चित्रा नितीन बागुल यांच्या हस्ते केक कापून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यापैकी टाळ मृदुंगाच्या गजरात वातावरण भक्तिमय झाले होते. सर्वांच्या उपस्थितीत सामूहिक आरती करण्यात आली. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील ओम गुरुदेव जंगलीदास महाराज यांचा भक्त परिवार, ज्येष्ठ श्रेष्ठ महिला ग्रामस्थ, आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर शेलार यांनी केले. सर्व भाविकांना प्रकट दिन व अनंत चतुर्थी निमित्ताने प्रसाद म्हणून मोदक वाटप करण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.